देऊ लागले. दिवाळीच्या काळामध्ये वाढत्या घरफोड्यांच्या प्रमाणाचं आणि सोशल मीडिया अपडेटचं नेमकं काय कनेक्शन आहे, पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
आपल्या प्रत्येक गोष्टीची अपडेट सोशल मीडियावर द्यायची लोकांना सवय असते, पण सोशल मीडियाची ही चटक तुम्हाला महागात पडू शकते. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये बाहेरगावी फिरायला जाताना सावध राहण्याचा सल्ला आता पोलिसांनी दिलाय, कारण तुमच्या याच सोशल मीडिया अपडेटमुळे चोरांची चांगली चांदी होऊ शकते. सोशल मीडियाच्या आभासी जगात चमकण्याची एक प्रकारे चटकच अनेकांना लागलेली असते, पण याच सवयीमुळे आयुष्याची जमापुंजी एका झटक्यात गमावण्याची वेळ अनेकांवर येते.
सावधानता बाळगणं हे सुरक्षेचं सर्वात मोठा उपाय आहे. आता तर चोरटे सोशल मीडियाच्या अपडेटवरून चोरीचं ठिकाण हेरत असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर बाहेर जात असाल आणि सोशल मीडियावरनं जर अपडेट देत असाल तर ते तुम्हाला धोकादायक ठरू शकतं.
वाढत्या घरफोड्यांचं प्रमाण पाहता नागरिकांनी काही गोष्टींची सावधगिरी बाळगलेली केव्हाही उत्तम. बाहेर जाताना घरातल्या किमती वस्तू बँकेच्या लॉकरमध्ये ठेवणं, सुट्ट्यांसाठी बाहेर जात असल्याचा गवगवा न करणं, जवळच्या पोलीस स्टेशनला बाहेरगावी जात असल्याची नोंद करून ठेवणं. त्यामुळे सोशल मीडिया सध्या प्रत्येकाच्या आयुष्यात अपरिहार्य घटक असला तरी सोशल मीडियावर कोणत्या गोष्टी शेअर करायच्या याचं तारतम्य प्रत्येकाने बाळगायला हवं. Bureau report, ABP Majha.
पुढची बातमी, 2 दिवसांपूर्वी विमानामध्ये मराठी बोलणाऱ्या एका महिलेचा व्हिडिओ Mahi Khan नावाच्या तरुणानं व्हायरल केला. महिला जेवत असताना या तरुणानं